नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला चटपटीत उपवासाचा रताळ्याचा किस कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. किस बनवण्यासाठी इथे मी एक रताळू घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथं 3 ते 4 मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम हा रताळ्याचा किस करून घ्यायचा आहे. साल काढून घेऊया आपण या पद्धतीनं. हे बघा, रताळू की सोलून झालेलं आहे. आता आपल्याला या किसण्याने असं किसून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं असा लांब लांब किसायचा आहे. हे बघा, रताळू किसून झालेला आहे, पण लगेच पाण्यात टाकायचं नाही तर तो किस काळा पडतो. हे बघा, या पद्धतीने असं. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. चांगल्या परतून घ्यायच्या अशा तुपामध्ये. हे बघा, मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहे. आता आपल्याला हा रताळ्याचा किस टाकायचा आहे. असं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. चांगला असं व्यवस्थित परतून घ्यायचा किस पण. हे बघा, व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि 2 मिनिट झाकण ठेवून वाफेवर शिजून घेऊया. मंद आचेवर शिजून घेऊया. हे बघा, 2 मिनिट झालेले आहे, चांगला व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकूया. चांगला असा हलवून घ्यायचा.
परत आपल्याला 1-1.5 मिनिट झाकण ठेवून शिजून घेऊया. हे बघा, 1.5 मिनिट मी मंद आचेवर शिजून घेतलेला आहे चांगला. हे बघा, मस्त शिजलेला आहे. हे बघा, रताळ्याचा किस बनवून झालेला आहे. आणि तुम्हाला साबुदाणाचा कंटाळा येत असेल खाऊन तर या पद्धतीनं तुम्ही रताळ्याचा किस करू शकता. मस्त झालेला आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.